नमस्कार, shri Swami samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही सर्वजण खूप आनंदात राहोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता श्रावण महिना सुरू झाला आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला अशा काही चुका टाळायच्या आहेत ज्याचा तुमच्या आयुष्यावर खूप वाईट परिणाम होतो किंवा दुःख, दारिद्र्य, अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येऊ लागतात. तर अशा काय आहे वस्तू बघा, आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करत असतो, कारण आपल्याला संपत्ती, यश प्राप्त करायचं असतं, यश हवं असतं आणि त्यामुळे आपण खूप कष्ट करत असतो. तसेच लक्ष्मी आपल्याकडे यावी, लक्ष्मी आपल्याकडे खेचून यावी, आकर्षित व्हावी यासाठी आपण कष्ट पण करत असतो आणि असे काही उपाय करत असतो किंवा लक्ष्मीच्या सेवा करत असतो. असं काही ना काही आपलं चालू असतं. परंतु तुम्ही जर अशा काही चुका केल्या तर या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे तुम्ही जर कुठले प्रयत्न करताय, कष्ट करताय कुठल्या तरी यशासाठी, तर त्याच्यामध्ये अडचणी येतात किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक चणचण भासू लागते. तर या सगळ्या गोष्टींचे कारण हेच आहे की तुम्ही जर या गोष्टी, जर या चुका केल्या तर तुमचं सगळं चांगलं चाललेलं सुद्धा बिघडू शकतं. आणि त्या वस्तू कोणत्या आहेत तर बघा, श्रावण महिन्यामध्ये बघा तुम्ही कुठल्याही पूजेच्या वस्तू, म्हणजे तुम्ही जर का दोघी समजा मैत्रिणी मैत्रिणी चालल्या आहेत किंवा शेजारच्या मावशी काकूंबरोबर तुम्ही देवाला चालले आहे, महादेवाला चालले आहे आणि जाता जाता दूध विसरलं, बेलपत्र विसरलं, असं करून तुम्ही मग म्हणता की हा माझा आहे तुम्ही वाहा, पण असं करायचं नाही. तुम्ही स्वतः पण घ्यायचं नाही आहे कोणाचं आणि कोणाला द्यायचं पण नाही आहे. ही चूक अजिबात करायची नाही आहे. म्हणजे बेलपत्र असू द्या किंवा दूध असू द्या, बघा देवाला अभिषेक करायचा आहे आणि तो तुम्ही दुसरं कोणाचं तरी घेऊन करताय, उधार घेऊन करताय, तर हे योग्य नाही आहे. देव आपल्याला भरभरून देत असतो, मग देवासाठी करताना आपण मागे पुढे पाहायचं नाही. ठीक आहे, आपण आपल्या 1 रुपयाचं का राहीना पण ते आपल्या पैशाचं हवं असतं आणि हेच तुम्हाला करायचं आहे. तर त्यानंतर बघा, या पूजेच्या कुठल्याच वस्तू, मी तर म्हणते श्रावण महिन्यातच नाही, कोण वर्षभरात कोण तुम्ही थोडीशी सेवा करा पण ती स्वतःच्या ह्याने करा, स्वतःची भक्ती, श्रद्धा, मंत्र, स्तोत्र आपण सगळं आपलं करू, आपलं असतं. आणि मग ती छोटीशी छोटीशी वस्तू आपण दुसऱ्याची का घ्यायची, त्यामध्ये ती आपलीच पाहिजे. त्यानंतर बघा, लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या अशा काही वस्तू आहेत त्या आपण कोणाला द्यायच्या नाहीयेत. तर त्या कोणत्या बघा, दुधापासून बनवलेले पदार्थ किंवा दूध. त्यानंतर बघा लवंग, विलायची ज्या लक्ष्मीला खूप प्रिय आहेत त्या वस्तू आपण कोणाला या महिन्यामध्ये द्यायच्या नाहीयेत. तसेच मीठ बघा, लक्ष्मी माता ही समुद्रातून प्रकट झालेली असते आणि म्हणूनच समुद्रातून मिळणारं हे मीठ आपल्याला कोणाला द्यायचं नाहीये या महिन्यामध्ये. त्याप्रमाणे आपल्याला धणे द्यायचे नाहीयेत. बघा, धणे सुद्धा लक्ष्मीला प्रिय आहेत आणि धनलक्ष्मी आपण जे म्हणतो त्यामुळे आपल्याला धणे सुद्धा कोणाला द्यायचे नाहीयेत. त्यानंतर सौभाग्याचे अलंकार, तर बघा कुंकू, बांगड्या, सिंदूर यासारखे जे आहेत आपले सौभाग्य अलंकार ते आपल्याला या महिन्यामध्ये कोणालाच उसनेसुद्धा द्यायचे नाही, थोड्या वेळासाठी सुद्धा द्यायचे नाही, ते आपलं आपल्याकडेच ठेवायचं आहे. त्यानंतर बघा घड्याळ आपल्याला द्यायचं नाही, कारण घड्याळ हे बघा आपलं पूर्ण आयुष्य हे घड्याळाच्या काट्यांवर चाललेलं असतं. आपल्या आयुष्यात सुख पण येत असतं आणि दुःख पण येत असतं आणि म्हणूनच आपल्याला हे घड्याळ म्हणजे आपण स्वतः जे वापरत आहे, आपल्या भिंतीवरचं असू द्या नाही तर हातातलं असू द्या, पण आपल्याला घड्याळ आपलं कोणाला द्यायचं नाही आणि कोणाचं घ्यायचं पण नाही. बघा कोणाचं दुःख चालू असतं, कोणाचे वाईट दिवस चालू असतात आणि त्यामुळे आपल्याला कोणाचं घड्याळही घ्यायचं नाही आणि कोणाला द्यायचं सुद्धा नाही आहे. तर तुम्हाला या गोष्टी पाळायच्या आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यात मांसाहार करायचा नाही आहे. तर अशा अशा काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या आणि आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहे. आणि आपण जरी किती म्हटलं की यामुळे काही होत नाही, परंतु याचा आपल्या आयुष्यावर नक्कीच प्रभाव पडत असतो, याचा परिणाम होत असतो, हे आपल्याला कळत नसतं. पण आपल्या आयुष्यात ज्या छोट्या छोट्या अडचणी येऊ लागतात ना, ते आपल्याच चुकांमुळे येत असतात आणि म्हणूनच आपल्याला या गोष्टींकडे लक्ष द्यायचे आहे. चला तर मग आजची माहिती कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shri Swami samarth. धन्यवाद.